नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर भणगे, श्री अत्रेय ज्योतिष कार्यालयातून आज आपल्याशी संवाद साधत आहे. आत्ता जो सप्ताह चालू आहे दत्त जयंतीचा, आज चौदा तारखेला दत्त जयंतीचा उत्सव आपण कर साजरा करत आहोत. तर दत्त महाराजांनी जे चोवीस गुरु केले आणि त्यांनी जे उपगुरु केले त्याबद्दल आपण एक सिरीज करत आहोत. तर त्याबद्दलची एक थोडीशी पार्श्वभूमी आज मी तुमच्याशी पहिले डिस्कस करतो. ती म्हणजे अशी की चोवीस गुरु ह्या याचा जो उल्लेख आहे तो श्रीमद भागवत पुराणामध्ये अकराव्या स्कंदात यद आणि अवधूत यांच्या संवादांमध्ये तो आलेला आहे. तर चोवीस गुरूंपैकी जर पहिल्या गुरुचा जर त्यांनी जो विचार केला आहे तर त्यांनी जे घेतलं त्या गुरुपासनं ते आहे पृथ्वी. तर पृथ्वीपासनं काय घेतलं तर त्यांनी ती घेतली सहनशीलता. तर सहनशीलता पृथ्वीवर आज आपण चांगल्या आणि वाईट ह्या दोन्ही गोष्टी करतो. तर तसं बघायला गेलं तर आपल्याला चांगलं आहे पाणी प्यायला, पण त्या पाण्या मिळवण्यासाठी आपण बोर खणतो. तर त्या पूर्ण पृथ्वीच्या गर्भापर्यंत किंवा जिथे पाणी सापडेल त्या गर्भापर्यंत आपण ती खोदतो, म्हणजे तिला एक प्रकारची जखम देतो. तर एवढ्या सगळ्या जखमा सहन करून वारंवार आज आपण बघा इंडस्ट्रियल वेस्टेज आहे, ह्युमन वेस्टेज आहे, बऱ्याच साऱ्या गोष्टी आपण त्या पृथ्वीवर टाकतो, तरी पण ती सहनशील भावनेने आपल्याला त्याच पद्धतीने सहाय्य करते आणि त्याच पृथ्वीवर त्याच जमिनीवर आज आपण राहतो आहे. तर सहनशीलता हा गुणधर्म दत्त महाराजांनी पृथ्वीकडनं घेतलेला आहे. तर त्यांनी पृथ्वी हा त्यांचा पहिला गुरु इथे मानलेला आहे. तसंच आपण आता दुसऱ्या भावांची आता तुम्हाला मी माहिती सांगत आलोय दत्त जयंती निमित्त आणि दत्त महाराजांच्या चोवीस गुरूंबद्दल. तर याबद्दल आणि याच्यापेक्षा अजून काही अनेक विषय आहे जे आध्यात्मिक आहे, धार्मिक आहे, ज्योतिषी आहे, वास्तू संदर्भातले आहेत. तर त्या आणि अजून अनेक जे विषय आहे जे आपले सण समारंभ होतात तर त्याबद्दलही आमच्या यूट्यूब चॅनेलला आणि इंस्टाग्रामच्या पेजला बरीच बरीच सारी माहिती तुम्हाला ऐकायला, बघायला, वाचायला मिळेल. तर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल हे सबस्क्राईब करा, त्यातले व्हिडिओ तुम्ही जेवढे जमतील तेवढे शेअर करा, लाईक करा आणि त्याचबरोबर जे तुमचे आप्तस्वकीय असतील त्या आप्तस्वकीयांना तुम्ही ते फॉरवर्ड करा, त्यांना आमचं चॅनल सबस्क्राईब करायला सांगा की जेणेकरून त्यांना नवीन नवीन माहिती मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला त्या व्हिडिओ संदर्भात किंवा त्या विषयासंदर्भात किंवा तुम्हाला अजून काही नवीन विषयांसंदर्भात जर माहिती हवी असेल तर आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता की गुरुजी या विषयाबद्दल आम्हाला मार्गदर्शन करा, आम्हाला या विषयाबद्दल माहिती नाही. तर त्याबद्दल देखील आम्ही नक्की नवीन व्हिडिओ तयार करू, तो विषय आम्ही तुम्हाला सविस्तर विस्तृतरित्या सांगायचा प्रयत्न करू. तसंच जर तुम्हाला कुठल्या प्रकारच्या समस्या असतील तर तुम्ही आमचं जे इंस्टाग्राम पेज आहे ज्योतिष योगेश भणगे याला तुम्ही डी एम करू शकता. त्याबद्दल आम्ही तुम्हाला ज्योतिषीय किंवा बाकीच्या ज्या काही मार्गदर्शन आहे वास्तू संदर्भातले ते आम्ही तुम्हाला निश्चित करू. तर आमच्याशी संपर्क साधण्यासाठी आमचं यूट्यूब चॅनेल किंवा इंस्टाग्राम पेज आणि आमचा मोबाईल नंबर हा तुम्हाला स्क्रीनवर किंवा खाली टॅगला तुम्हाला दिसेल. तर त्याबद्दल तुम्ही निश्चित आमच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद. नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.